जलजीवन मिशन कामाच्या शासकीय पाईपलाईनमधून खाजगी पाईपलाईन घातल्याचा माण तालुक्यातील अनुभुलेवाडी येथे ग्रामस्थांचा आरोप. फलटण येथील श्रीराम साखर कारखाना च्या वतीने 15 फेब्रुवारीपर्यंत गाळपाला आलेल्या ऊसाचे 14 कोटी 50 लाखाचे पेमेंट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केले जमा. कोरेगाव सह्याद्रीनगर चारकोप कांदोली येथील पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लावणार असल्याची माहिती नामदार महेश शिंदे यांनी दिली. नागरिकांच्या वतीने करण्यात आला सत्कार. वाई नगरपालिकेचा कर थकवणाऱ्यांची नावे फलकावर लावण्याचा वाई नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांचा नागरिकांना इशारा. पाणी संघर्ष समिती आंदोलनाच्या सर्व मागण्या मान्य झाल्याने पाण्यासंदर्भातील खटाव तालुक्यातील वडूज येथील आंदोलन करण्यात आले स्थगित. महाबळेश्वर तळदेव येथील शाळेत महाबळेश्वर तालुकास्तरीय कब बुलबुल व स्काउट गाईड मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. डंपर खाली करताना डोक्यात दगड लागून जखमी झाल्याने वाई तालुक्यातील खानापूर येथे एकाचा मृत्यू. वाई पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. सातारा जिल्हा रुग्णालयात राष्ट्रीय कर्णबधिरता प्रतिबंध व नियंत्रण कार्यक्रम संपन्न. जावली तालुक्यातील मेढा नगरपंचायतीसाठी 3 कोटी 70 लाख रुपयाचा निधी मंजूर. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या पाठपुराव्याला यश. खटाव तालुक्यातील भुरकोडी येथे अपघाती निधन झालेल्या भारतीय सैन्य दलातील जवान गणेश कदम यांच्या कुटुंबाचं आमदार जयकुमार गोरे यांनी भेट देऊन केले सांत्वन. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत मंगळवार दिनांक 5 रोजी लोकनेते बाळासाहेब देसाई भवन येथे जनता दरबाराचे आयोजन. सातारा शहरातील शनिवार पेठेतल्या रस्त्याचे काम आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून सुरू. माजी नगरसेविका आशा पंडित यांनी दिली माहिती. सातारा जिल्ह्यातील 2,21,360 बालकांना देण्यात आला पोलिओचा डोस. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या गिरणी कामगारांच्या उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, उपोषणकर्त्यांनी केला आरोप. रिपाई एच्या सातारा शहर युवक अध्यक्षपदी सिद्धार्थ समिंदर यांची करण्यात आली निवड. माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथील श्री शंभू महादेव मंदिराची रंगरंगोटी व दुरुस्तीचे काम सुरू.
श्री गजानन महाराज यांच्या 146व्या प्रकट दिन नागरिकांच्या वतीने खटाव तालुक्यातील वडूज येथे उत्साहात संपन्न. आमदार जयकुमार गोरेंनी घेतले श्री गजानन महाराजांचे दर्शन. पाणी प्रश्नी खटाव व माणमध्ये कधीही दुजाभाव केला नाही, आमदार जयकुमार गोरेंचे खटाव तालुक्यातील वडूज येथील पत्रकार परिषदेत प्रतिपादन. स्पर्धा परीक्षेतून शासकीय सेवेत निवड झालेल्या माण तालुक्यातील सुपुत्राचा आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते वरकुटे मलवडे येथे करण्यात आला सत्कार. खटाव तालुक्यातील निमसोड येथील भव्य कुस्ती मैदानात उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाडने जिंकली 5 लाखाची प्रथम क्रमांकाची कुस्ती. कोरेगावात राष्ट्रीय लोक अदालतीस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. 156 प्रकरणे निकाली, 83,45,587 रुपयाची वसुली. माण तालुक्यातील वावरहिरे येथे रस्त्यावर चारचाकी झाडाला धडकली. या अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, गाडीचे मोठे नुकसान. कराड तालुक्यातील उमरज येथे मोटरसायकल अपघात, आसगावचा युवक जागीच ठार. जावली तालुक्यातील खर्शी तर्फ कुडाळ येथील गट नंबर 120मध्ये असलेल्या ट्रान्सफॉर्मरमधील कॉपर तार चोरट्यांनी केली लंपास. आसाराम बापू यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना जामीन मिळवण्यासाठी साताऱ्यातील भक्तांनी केली मागणी. वाई तालुक्यातील बोपेगाव गावाच्या हद्दीतून कोहिनूर हॉटेलच्या आवारातून ट्रॅव्हल्समधून 10 लाख रुपयाची चोरी. सातारा तालुक्यातील काशीळ येथे एका शेतात अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर बोरगाव पोलिसांचा छापा. जुगाराचे साहित्य व मुद्देमाल केला जप्त. भारतातील पहिले शहीद स्मृती उद्यान साताऱ्यातील हुतात्मा स्मारक शेजारी लवकरच होणार लोकार्पण. सातारा शहरातील कस्तुरबा रुग्णालयात पोलिओ लसीकरण मोहिमेचा शुभारंभ आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. पोलिओ लसीकरणापासून एकही बालक वंचित राहू नये याची दक्षता घेण्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांना आमदारांनी आवाहन केले. फलटण तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यांसाठी पंचायत समिती फलटण येथे काम बंद आंदोलन सुरूच.